नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर आज अ, गरिबाचे पोहे पा हाय ना मा?
हा हा.
कुटके कुटके आज.
कुटके.
या पा ते.
चुरमा म्हणते, चुरमा.
चुरमा आहे ना?
कोणी कुचकुरा म्हणतं, कोणी चुरमा म्हणतं, कोणी कुटके म्हणतं. ज्याची त्याची पद्धत, ज्याच्या त्याच्या गावची.
पोह्यासारखेच दिसते.
हा.
पण चव बी काही पोह्यापेक्षा कमी नाही.
त्याच्यापेक्षा चवदार लागते. त्यांना काही ऍसिडिटी होत नाही आणि काहीच नाही.
हा, बऱ्याच लोकायला ते पोहे सहन नाही होत. ज्याला ॲसिडिटीचा, पित्ताचा वगैरे त्रास आहे त्यांना पोहे खाऊ नका बरं का. तर माझं ताट रेडी झालं. ही डांगराची भाजी आहे का?
हो.
डांगराची सुक्की भाजी आहे.
काकडी आहे.
गाजर आहे.
चपाती आणि सोनून आत्ता कैरी आणली बघा.
ह्या अशा चिऱ्या करायचा आहे sonuchimummy. ती काय करून ठेवती कोण बारीक आल्लू चिरल्यावानी हा.
आता असंच करायचंय.
हे शिरा आहे रातचा, दाखव. आमच्या इथं भंडारा राहतो दर पौर्णिमाला.
हा, महिन्याला.
म्हणजे जे दानशूर व्यक्ती आहे गावातले, आध्यात्मिक अ, ज्यांना आवड आहे, ते दर पौर्णिमाला भंडारा करते.
हा.
तर राती कोणाचं होतं, त्याचं काय नाव होतं?
पंडित पिशे.
जे पंडित पिसे दादा आहे ना, ते अन्नदाते होते कालच्या भंडाऱ्याचे. तर काल काय झालं की कंदुऱ्याचे कार्यक्रम होते गावामध्ये.
त्यांच्याच भावकीतले.
आता हा चैताचा महिना आहे ना, तर मग मला सांगा खाणारे कुठं पळणारे? जिकडं खांडखुंडे तिकडंच पळन ना.
तिकडच गेले ना मग सगळेजण. मग इकडं भरपूर स्वयंपाक तसाच पडला. सगळेजण तिकडं कंदुरीला गेले, इकडं भंडाऱ्याला लोकच नाही जेवायला. मग स्वयंपाक तसाच पडला. ता- काकून आमच्या सकाळी शिरा दिला बघा.
हम्म.
आणि चपात्या दिल्या होत्या, त्याच चपात्याची कुटके केले आम्ही.
हा.
आणि हे रात्री मी वरण आणलं होतं बघा.
काय झालं, मला जेवायला जायला उशीर झाला ना, तर मग मागून असं वाटलं कोणी सोबती असन नसन जेवायला.
नव्हतंच कोणी. मग आम्ही जेवलं आणि सोनूच्या पप्पाचं वाढण घेऊन आलो.
नव्हतं ना. आज जेवायला एकदम भारी भारी आहे. तू काय कर, मला ते वरण दे. थोडंसं तिखट झालेलं आहे पहा वरण.
पण चवदार आहे.
हा, लग्नातला असो भंडाऱ्यातला असो,
चवदारच होतं वरण.
ते स्वयंपाक लय चवदार राहतो. तर मग मी आता वरण बी खाणार आहे. पहा कसं वरण आहे.
बघा.
आमच्या इथं भंडाऱ्याला तिखट वरण, शिरा,
चपाती आणि भात.
बस एवढंच राहतं.
हा.
पण एकदम परफेक्ट राहतं. सतरा आयटम पाहतो आपण कुठं कुठं लग्नाला वगैरे जातो.
तेवढे नाही राहत.
ना एकाला चव नाही राहत आणि लोक अर्ध फेकून देते, कारण दोन तीन भाज्या असल्यावर अं, जी आवडली तीच खाते आणि बाकीचं तसंच पडतं.
आणि एवढं ताट भरलेलं राहतं. देतेच. धकत नाही ना ती.
तर चला मग जेवायला मंडळी.
या जेवायला मग.
तू घेत नाही का बाकीचं काही अजून?
मला एवढंच, मला नाही.
शिरा घे ना शिरा.
शिरा नंतर घेते मी. मला कुटकेच आवडते सोनूची बाप्पा.
तुला मा वरण गिरण घे.
घेईन मी, हे कुटके झाल्यावर वरण घेईन.
पा यांचं पहिलं प्राधान्य कुटक्याला आहे.
कुटक्याला. कारण चवदार लागते सोनूची पप्पा ते.
तर असा मेनू आहे मग जेवायला. चला.
या मग जेवायला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.
बाय.